mihir शहाला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. 30 तारखेपर्यंत कोर्टानं न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. मिहीरला गुन्ह्यात कुणी मदत केली का याचा देखील पोलीस तपास करतायत. वरळी हिट अँड रन प्रकरणात वरळी पोलिसांनी 27 जणांचा जबाब नोंदवलाय. यात mihir shah यानं केस कापलेल्या सलूनवाल्याचा देखील जबाब नोंदवण्यात आलाय. तर वरळी हिट अँड रन प्रकरणामध्ये सुनावणी पार पडली आणि यामध्ये 23-30 तारखेपर्यंत कोर्टानं त्याला न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण. निखिल, आज जी सुनावणी पार पडली या सुनावणीमध्ये नेमकं काय झालंय?
नक्कीच वरळी हिट अँड रन प्रकरणामध्ये पाहायचं झालं तर mihir shah याला आता न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. 7 जुलैला हा संपूर्णपणे प्रकार घडला. अपघात घडल्याच्या नंतर 2 दिवसांनी मिहीर शहाला वरळी पोलिसांनी अटक केलेली होती आणि त्यानंतर वरळी पोलिसांनी न्यायालयामध्ये आणलेलं असताना त्याला 6 दिवसांची पोलीस कोठडी आहे ती देण्यात आलेली होती. या संपूर्णपणे प्रकरणामध्ये पोलिसांनी अधिकची माहिती आहे जमा करण्यास जी संपूर्णपणे आहे ते प्रयत्न केलेले आहेत. त्यामध्ये mihir shah कुठे कुठे गेलेला होता या संदर्भात देखील पोलिसांनी माहिती घेतली. तर या अपघातानंतर त्याला कोणी कोणी मदत केली हे आता पोलीस तपासण्यासाठी अधिकची पोलीस कोठडी आहे ती मागण्यात आलेली होती. परंतु माननीय न्यायालयाने ही 14 दिवसांची आता न्यायालयीन कोठडी आहे ती सुनावलेली आहे. या प्रकरणात पाहायचं झालं तर आता आणखीन काय नवीन खुलासे पुढे येतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण mihir shah याने ज्यावेळी हा विरारच्या दिशेने पळून गेलेला होता तेव्हा देखील त्या ठिकाणी या संपूर्णपणे त्या ठिकाणी कोणी कोणी मदत केली याचा देखील 27 जणांचा पोलिसांनी जो जबाब आहे तो नोंदवलेला आहे. आणि या प्रकरणामधून ज्या सलूनमध्ये त्याने केस कापले त्या सलूनवाल्याचा देखील जबाब आहे तो नोंदवलेला आहे. त्यावेळी त्याच्यासोबत कोण कोण होतं ही आता पोलीस माहिती घेत आहेत आणि न्यायालयीन कोठडी दिलेली आहे, परंतु पोलिसांचा तपास हा सुरू राहणार असून यामध्ये आणखीन काय पुरावे पुढे येतात हे देखील पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
निखिल, आतापर्यंत 27 जणांचे जबाब नोंदवल्याचं कळतंय, त्यामुळे त्यांच्या जबाबामधून काही महत्त्वाची माहिती समोर आली आहे का?
नक्कीच पोलिसांनी आतापर्यंत 27 जणांचा जबाब आहे तो नोंदवलेला आहे. आरोपी mihir shah याच्या वकिलांनी देखील असा युक्तिवाद कोर्टामध्ये केलेला आहे. ज्या जबाबामध्ये 27 लोकांनी जबाब दिलेला आहे त्यांचे जवळपास जबाब हे सारखे असल्याचं आढळलेलं आहे. यामध्ये त्याची आई, त्याची बहीण या सगळ्या लोकांचा जबाब आहे तो नोंदवलेला असताना mihir shah हा सर्वप्रथम कुठे पळून गेला आणि त्यानंतर त्याला विरार येथे जाण्यासाठी कोणी सांगितलेलं होतं हे आता पोलिसांना पाहायचं आहे. परंतु mihir shah याचं अपघातानंतरचं ज्याप्रमाणे लोकेशन पोलिसांना सापडलेलं होतं त्याचप्रमाणे जबाब हा या ठिकाणाहून मिळाल्याचं पोलिसांच्या संपूर्णपणे तपासात माहिती देखील पोलिसांनी न्यायालयामध्ये दिलेली आहे. आता ह्या प्रकरणामध्ये मिहीरच्या पळून जाण्यावरती आणि मिहीरला
नक्कीच निखिल, तर या संदर्भातली प्रत्येक अपडेट तुमच्याकडून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.